ओम शांती. एकोणावीस मार्च एकोणावीसशे ब्याऐंशी. कर्म आत्म्याचे दर्शन करवणारा आरसा. आज सर्वशक्तिवान बाप आपल्या शक्तिसेनेला पाहत आहेत. बापदादा म्हणतात, विशेष शक्ती शक्तिया माहीत आहेत त्यानुसारच चित्र बनवतात. हेच चित्र चैतन्य स्वरूपची निशाणी आहे. श्रेष्ठता म्हणजे महानता. प्रत्येक कर्म श्रेष्ठ महान आहे. यानेच सिद्ध होते की शक्तींना कर्मात म्हणजेच चरित्रमध्ये आणलं आहे. आत्मा निर्बल आहे की शक्तिशाली, सर्व शक्ती संपन्न आहे की शक्ती स्वरूप संपन्न आहे, हे ओळखण्यासाठी कर्म पाहावे लागतात. कारण कर्मामुळेच व्यक्ती आणि परिस्थितीच्या संबंध संपर्कात येतात. म्हणून कर्मक्षेत्र, कर्मसंबंध, कर्मेंद्रिया, कर्मभोग, कर्मयोग असे म्हटले जाते. या साकार वतनची विशेषता आहे कर्म. जसे निराकार वतनची विशेषता आहे कर्माच्या पलीकडे म्हणजे न्यारे, कर्मातीत. तसेच साकार वतनमध्ये कर्म कर्म श्रेष्ठ असतील तर प्ला प्रालब्धही श्रेष्ठ असेल. कर्मभ्रष्ट झाले की दुःखाची प्रालब्ध आहे. दोन्हीचा आधार कर्म आहे. कर्म आत्म्याचे दर्शन करण्याचा आरसा आहे.
जशी वेळ तशी शक्ती कर्मद्वारा कार्यात लावता आली पाहिजे. जास्त करून स्वतःची कमजोरी दुसऱ्यांपासून लपवतात. वेळेवर कोणी कोणी सांगतातही, पण त्याचे मूळ समजून घेत नाही. वरवर वर्णन करतात, पण मुळापर्यंत जात नाही. म्हणून त्या कमजोरीच्या वरच्या वरच्या फांद्या तोडल्या जातात. काही वेळ असा अनुभव होतो की आपली ही कमजोरी संपली. पण मूळ तसेच राहिल्यामुळे त्याला परिस्थितीचे पाणी मिळाले की पुन्हा फांद्या निघून येतात. जसे आजकालच्या वातावरणात बिमारी समाप्त होत नाही, कारण बिमारीचे मूळ डॉक्टरला समजत नाही. बिमारी काही काळासाठी दबते. काहींना त्याचे मूळ किंवा बीज लक्षात येते, पण दुर्लक्ष करतात. होऊन जाईन, एकदमच थोडी संपणार आहे, वेळ तर लागणारच आहे, असे स्वतःलाच समजवतात. ज्यावेळेस शक्तिशाली पाहिजे त्यावेळेस ज्ञानस्वरूप बनून जातात, पण ज्ञानाला शक्ती म्हणून उपयोगात आणत नाहीत. फक्त पॉइंट रूपाने उपयोगात आणतात. ज्ञानाला शस्त्र म्हणून उपयोगात आणायला पाहिजे. जर कमजोरीचे मूळ ओळखले पण त्याला भस्म करण्याची शक्ती स्वतःमध्ये नाही अशी जाणीव होत असेल तर श्रेष्ठ आत्म्यांच्या मदतीने ज्वालारूप स्थितीने ती कमजोरी भस्म करा. कारण स्वतः कमजोर असल्यामुळे बाबांशी संबंध जोडून आपली कमजोरी स्वतः नष्ट करू शकत नाही.
आपल्या शक्तीला कर्मात आणा, कारण विश्वातील सर्व आत्म्यांच्या पुढे कर्मानेच ओळख होईल. कर्म स्थूल गोष्ट आहे, संकल्प सूक्ष्म शक्ती आहे. आजकालच्या आत्मा स्थूल मोठं रूप लवकर ओळखतात. तसं पाहिलं तर सूक्ष्म शक्ती स्थूलपेक्षा खूप श्रेष्ठ आहे. पण लोक सूक्ष्म शक्तीचे प्रकंपन प्रकंपन व्हायब्रेशन समजू शकत नाहीत. कर्मशक्तीमुळे तुमच्या संकल्पशक्तीचीही त्यांना ओळख होईल. मनसा सेवा कर्मणापेक्षा श्रेष्ठ आहे. वृत्तीने वृत्तीला वायुमंडल परिवर्तन करणे ही सेवा अतिश्रेष्ठ आहे. आणि कर्म सहज आहे. आपल्या कर्माने शक्तिस्वरूपचे दर्शन किंवा साक्षात्कार जेव्हा तुम्हाला करवता येईल तेव्हाच कर्माने संकल्पशक्तीपर्यंत पोहोचता येईल. जर कर्म कमजोर असतील तर सूक्ष्म शक्ती बुद्धीला पण संकल्पांनाही कमजोर करू टाक करून टाकते. जसे पृथ्वीची गुरुत्वाकर्षण शक्ती वरील वस्तूला आपल्याकडे आकर्षित करते. म्हणून चित्र चरित्रमध्ये आणा. नेहमी बाबासोबत असण्याचा अनुभव असणे म्हणजे नेहमी विजयी. प्रेमाच्या सागरात लवलीन आत्मा वर कशाचाच प्रभाव पडू शकत नाही. माया येणारच आहे, पण तिला पाहुणचार केला तर त्याचा परिणाम उदासी वाटेल. बाबांच्या समोर प्रसाद तोच बनेल जो की एक झटक्यात समर्पण होईल. विचार केला, संकल्प केला, माझा बाबा, मी बाबाचा, आणि झटकन समर्पित झाले. बाबा म्हटलं तर जसा बाबा तसे मुलं. बाप सागर आहे आणि मुलं भिकारी, असं होऊ शकत नाही. बाबांनी म्हटले माझे बना, तर यात विचार करण्याची गरज नाही. ओम शांती.